बोईसर तारापूर एमआयडीसी मधल्या केमिकल कंपनीत लागलेल्या आगीत 3 कंपन्या जळून खाक, कोणतीही जीवितहानी नाही. अग्निशामक दलाच्या 8 बंबांच्या मदतीनं रात्री उशिरा आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. पालघर जिल्ह्यातल्या बोईसर तारापूर एमआयडीसी मधल्या शिवाजीनगर जवळ असलेल्या प्लॉट नंबर K6/3 UK aromatics and chemical कंपनीत रविवारी संध्याकाळी लागलेल्या आगीत 3 कंपन्या जळून खाक झाल्यात. घटनेच्या दिवशी UK aromatics and chemical या कंपनीला सुट्टी असल्या कारणानं आणि बाजूच्या कंपनीतील कामगारांनी वेळ राहता त्यांच्या कंपनीतून पळ काढल्यानं सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांनी दिली आहे. या कंपनीत लागलेल्या आगीची भीषणता जास्त असल्यानं उंचच उंच आगीचे लोट परत होते. मधून अधून कंपनीत होत असलेल्या ब्लास्टमुळे ही आग अधिकच वाढली आणि तिनं बाजूच्या इतर 2 कंपन्यांनाही भस्मसात केलं. अग्निशमक दलाच्या 8 बंबांच्या मदतीनं अग्निशमक दलाच्या जवानांना शर्थीच्या प्रयत्नानंतर रात्री उशिरापर्यंत आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाही.